कृषिमंत्र्यांच्या वादग्रस्त विधानावरून युवा सेनेचा संताप. अकलूजमध्ये प्रतिकारात्मक आंदोलन करीत निषेध. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या वादग्रस्त विधानामुळे सध्या राजकीय वातावरण तापले आहे. कृषी खातं म्हणजे ओसाड गावची पाटीलकी, तसेच आपण कापणी केलेल्या पिकांचे पंचनामे करून करणार काय, ढेकळाचे पंचनामे करणार काय, अशा प्रकारचे वा वादग्रस्त विधानामुळे शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेल्या असून युवा सेनेने याचा तीव्र निषेध केला आहे. युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष गणेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली अकलूज येथे कृ कृषी मंत्र्यांच्या विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात प्रतिकारात्मक गाढवाच्या गळ्यात कृषिमंत्र्यांचे पोस्टर लावून आणि मी हिटलर कृषिमंत्री, मी गाढव कृषिमंत्री असे बॅनर लावून निषेध व्यक्त करण्यात आला. विशेष म्हणजे प्रतिकात्मक गाढवावरून कृषिमंत्र्यांचं बसवले असल्याचे पोस्टरही लावण्यात आले आहे, ज्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. यावेळी बोलताना युवा सेनेचे कार्यकर्त्यांनी कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी केली. शेतकऱ्यांच्या बद्दल अव अवमानकारक वक्तव्य करणारे आम्ही सोलापूर जिल्ह्यात फिरू देणार नाही, असा इशाराही युवा सेनेने दिला आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशातील महाराष्ट्राचे कृषीमंत्री हे शेतकऱ्याचा सतत अपमान करत असतात. दोन दिवस झालं शेतकऱ्याचे ते सतत अपमान करत आहेत. आज त्यांनी वक्तव्य केलं की कृषीमंत्रीपद हे गावगाड्यातील ओसाड गावची पाटीलकी आहे, हे असं वक्तव्य केलं. अहो कृषीमंत्री, तुम्हाला कृषीमंत्री म्हणायसुद्धा लाज वाटायला लागले. तुम्ही हिटलरसारखे वागत आहात, गाढवासारखे तुम्ही कृती करत आहात. तुम्ही काल पण एक वक्तव्य केलं की मी ढेकळाचा पंचनामा करू का? अहो त्या पिकांना काही कुसळं लागलेले आहेत का? गांजा लागलेला आहे. तुम्ही सतत शेतकऱ्याचा अपमान करून तुम्ही महाराष्ट्राची प्रतिमा मिलीन करत आहात. तुम्हाला युवा सेनेच्या वतीने मी इशारा देतो, तुम्ही तात्काळ हा कृषीमंत्री पदाचा राजीनामा द्या. अन्यथा राजीनामा नाही तुम्ही दिला तर तुम्हाला सोलापूर जिल्ह्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या वतीने आणि युवा सेनेच्या वतीने पाऊल ठेवू देणार नाही, हा तुम्हाला मी इशारा देतोय. या हिटलर कृषी मंत्र्याचा, या हिटलर कृषी मंत्र्याचा, या हिटलर कृषी मंत्र्यांनी या हिटलर कृषी मंत्र्यांनी या हिटलर कृषी मंत्र्यांनी या हिटलर गाढव कृषी मंत्र्याचा, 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 या हिटलर गाढव कृषी मंत्र्यांनी या हिटलर कृषी मंत्र्यांनी या हिटलर कृषी मंत्र्यांनी या हिटलर कृषी मंत्र्याचा या गाढव कृषी मंत्र्याचा या गाढव कृषी मंत्र्याचा या हिटलर गाढव कृषी मंत्र्याचा या गाढव कृषी मंत्र्यांनी या हिटलर गाढव कृषी मंत्र्यांनी.
राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिलाच पाहिजे. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिलाच पाहिजे. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. जाहीर निषेध. राजीनामा दिलाच पाहिजे. राजीनामा दिलाच पाहिजे.